श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आज पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत मी तुमच्यासमोर आलेले आहे. चला तर मग उशीर न करता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. कितीही देवदेव करा पण या पाच व्यक्ती कधीही श्रीमंत होत नाहीत. काही लोक खूप कष्ट करतात, जमीन आकाश करून रात्र दिवस मेहनत करतात, तरी ते श्रीमंत होत नाहीत. कदाचित त्यांच्याकडे पैसा आलाच किंवा नशिबानेही साथ दिली तरी मिळालेला पैसा टिकत नाही. तर आता बघूया त्या कोणत्या पाच व्यक्ती आहेत त्या कधीही श्रीमंत होत नाहीत. पहिली व्यक्ती म्हणजे मळकट कपडे घालणारे व्यक्ती हिंदू धर्मशास्त्रानुसार कधीच श्रीमंत होत नाहीत. तुम्ही म्हणाल तर कामकाजात कपडे मळणार, कपडे मळतात, कामामध्ये कपडे मळत असतील तर अडचण नाही, परंतु काम नसतानाही आळशी राहणाऱ्या व्यक्ती कधीच आपलं जीवन बदलवू शकत नाहीत. त्यामुळे नेहमी सदैव आपण कामात राहायला पाहिजे आणि प्रयत्न करत राहायला पाहिजे, तेव्हा यश आपल्याला नक्कीच मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे हिंदू धर्मानुसार कठोर वाणी असणारी व्यक्ती म्हणजे ज्या व्यक्तीच्या मुखातून नेहमी अपशब्द बाहेर पडतात, अपशब्द, शिव्या, वाक्य निघत असतात, तर ती व्यक्ती आयुष्यात कधीच श्रीमंत बनत नाही. त्या व्यक्तीजवळ लक्ष्मी कधीच थांबत नाही. त्यामुळे आपल्या जिभेवरती आपला ताबा असणं खूप गरजेचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे असे सर्वसाधारण सांगतात. त्यानुसार सूर्योदयानंतर ज्या व्यक्ती उठतात त्या आळशी असतात. अशा व्यक्तींच्या आयुष्यात कोणतीच प्रगती होत नाही. सूर्योदयानंतर उठणारी व सूर्यास्तावेळी झोपणारी व्यक्ती कधीच धनवान होत नाही. आळस हा माणसाचा शत्रू आहे हे आपणा सर्वांना माहीतच आहे. त्यामुळे शक्यतो करून सूर्योदयापूर्वी उठण्याची सवय लावून घ्यावी. चौथी गोष्ट म्हणजे पाय न धुता कधीही झोपू नये. त्यामुळे घरात रोकरावी, आजार यांना निमंत्रण मिळते. यामुळे बक्कळ पैसा खर्च होतो, म्हणजेच घरामध्ये लक्ष्मी थांबत नाही. त्यामुळे रोज रात्री झोपताना आठवणीने पाय धुवून झोपायला विसरू नका. पाचवी व्यक्ती म्हणजे केसांना तेल लावल्यानंतर उरलेले तेल कधी इतरांना देऊ नये. आपल्या केसांना तेल लावताना मस्तकातील योग्य विचारांना चालना मिळत असते. ते इतरांना दिल्याने त्याचा वापर होत नाही. म्हणून वरील सर्व क्रिया पाहता विश्वास बसत नाही. परंतु पूर्वी संत साधू यांनी कित्येक वर्ष केलेल्या तपश्चर्येतून या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. म्हणून या व्यक्ती कधीच श्रीमंत होत नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर आजच नवीन आला असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नक्कीच तुम्हीही भाग्यवान ठराल. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस चांगला जावो, आनंदाचा जावो आणि सुखाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून खूप.